आज Ratnagiri त नगरपरिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि एक ताई, काय सांगाल? आज तुमचं लग्न आहे आणि तुम्ही या ठिकाणी मतदानाचा हक्क तुमचा बजावलेला आहे. काय एकंदरीत काय भावना आहे?
नमस्कार, माझं नाव समृद्धी अनिल सुर्वे. आज आम्ही लग्नाला बाहेरगावी जात आहोत, पण तरीही मतदान हा माझा पहिला अधिकार आहे, म्हणून मी तो बजावूनच जाणार असं मी स्वतः ठरवले आणि मी त्याप्रमाणे इथे येऊन मतदान स्वतः केले आहे.
लोकांना काय आवाहन करशील तू? कारण तू लग्न असताना देखील मतदानाला आली आहेस, लोकांना काय आवाहन करशील?
प्रत्येकाचं हे मतदान करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि तो अधिकारही आहे. हां, तो प्रत्येकाने बजावा.